वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा बागायतवाडी येथे वेंगुर्ले पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये येथील प्रसाद प्रकाश तुळसकर वय बत्तीस याच्याजवळ सुमारे अकरा हजार रुपये किमतीचा गांजा सदृश्य अंमली पदार्थ आढळून आला. मुद्देमालासह पोलिसांनी त्याला रात्री ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल केला आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग श्री मोहन दहीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सावंतवाडी विभाग श्री विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू आहे. वेंगुर्लेचे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी आपल्या पथकासह तालुक्यात याबाबत कारवाई करत असताना रात्री मिळालेल्या माहितीनुसार उभादांडा बागायतवाडी येथे सदर अंमली पदार्थ मिळून आला आहे. त्यामुळे गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधि एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस बी, दोन अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पथकामध्ये पोलीस निरीक्षक श्री निसर्ग ओतारी, पोलीस उपनिरीक्षक श्री योगेश राठोड, पोलीस हवालदार श्री योगेश सराफदार, योगेश राऊळ, चालक श्री जोसेफ, पोलीस नाईक श्री स्वप्नील तांबे, पोलीस कॉन्स्टेबल पांडुरंग खडपकर, मनोज परुळेकर, प्रथमेश पालकर, जयेश सरमळकर, महिला police constable Gauri Tamanekar, home guard Dhuri Girap आदी सहभागी झाले होते. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड करत आहेत.